JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
पुरंदरमधील 7 गावातील शेतकऱ्यांचा विमानतळाला होणारा कडवा विरोध मोडून काढत अखेर शासनानं सातबारा उतारावर विमानतळाचे शेरे मारण्यास सुरुवात केली. सातबारा उतार्यावर इतर हक्कात शेरे मारले असून यापुढे आता जमिनीच्या हस्तांतरास पूर्णपणे बंदी आली आहे. सातबारा उतार्यावर शेरे मारल्यानंतर हरकती नोंदवण्यास 15 दिवसांचा कालावधी देण्यात आला असून शेतकऱ्यांना आपले म्हणणे मांडण्यास मुभा देण्यात आली आहे. तसेच या कालावधीत कोणतीही हरकत न आल्यास तुमचे काहीही म्हणणे नाही असे गृहीत धरून पुढील कारवाई करण्यात येईल असं स्पष्ट करण्यात आलंय. दरम्यान मागील आठवड्यात 7 गावांसाठी नियुक्त केलेल्या भूसंपादन अधिकाऱ्यांनी प्रकल्पांतर्गत येणाऱ्या जमिनीवर तातडीने प्रस्तावित पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाचे भूसंपादन करिता क्षेत्र संपादित असा शेरा जमिनीच्या सातबारा उतार्यावरील इतर हक्कात नोंद करण्यात यावा आणि सातबारा आणि फेरफार कार्यालयास सादर करावा, याबाबत विलंब होणार नाही याची दक्षता घ्यावी अशा स्पष्ट सूचना केल्या होत्या. त्यानुसार प्रकल्पांतर्गत येणाऱ्या 7 गावातील जमिनीवर शिक्के मारण्याची कार्यवाही पूर्ण करण्यात येईल असे मंडलाधिकारी दुर्गादास शेळकंदे यांनी सांगितले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.